मी कधीही पाठीत वार करणाऱ्यातला माणूस नाही. मी दादांना समोर भेटून सांगतो, दादा मी तुमचं काम करणार नाही.
ज्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, आमचं दत्ता आसने, हे आणि आम्ही दोघं वेगळ्या वेगळ्या विचाराचे आहोत. आमचं आता थोडंफार जुळायला लागलं, पण व्यक्ती फक्त चारित्र्यवान पाहिजे. आणि मी अभिमानाने सांगतो की जरी तो काही कालावधीमध्ये माझा विरोधक होता, तरी मी माझा भाग्य समजतो की असा विरोधक मला लाभला तर सत्तेचे आनंद असतो, नाही तर आनंद नाही. आणि आज देखील त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून मला या ठिकाणी निमंत्रित केलं.
पण तुम्ही या सगळ्याला फाटा देऊन पारमार्थिक क्षेत्राला राजाश्रय देत आहेत, हे बघून आम्हाला आनंद वाटला. आणि त्या पत्रिकेत एक टीप आहे महत्वाची की आम्ही ह्या व्यासपीठावर कुणालाही माईक देत नाही, कारण हे धार्मिक व्यासपीठ आहे आणि इथं राजकीय आपण कुणालाही बोलून देत नाही. देऊन तुम्हाला इथं एवढ्यासाठी बोलवलं की आपण असाच या परमार्थाला राजाश्रय देत राहावा आणि परमार्थ उत्तरोत्तर वाढत राहावा. आज आपल्या शिर्डीची जी परिस्थिती आहे तिला परमार्थाशिवाय कोणीही वाचवू शकत नाही, संस्काराशिवाय कोणीही वाचवू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्यासारख्यांच्या राजाश्रयाची गरज आहे.
युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले दत्ता आसने हे दोघे कायमच भिन्न विचारांचे निष्ठावंत शिवसैनिक असलेल्या दत्ता आसने यांनी नेहमी उघडपणे आपली विखे पाटील विरोधी भूमिका घेत आपल्या पक्षाच्या विचारांशी बांधिलकी ठेवली आहे. परंतु वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर येताच दोघा विरोधकांनी आपापले राजकीय जोडे बाजूला ठेवत एकमेकांचं तोंड भरून कौतुक केल्यानं उपस्थित सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या. शिर्डी साकुरी परिसरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री साई समाधी शताब्दी वर्षानिमित्त सुरू झालेल्या व श्री सप्तशृंगी माता मंदिर वर्धापन दिनानिमित्त भव्य साई चरित्र पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 8 वर्षांपासून अविरतपणे सुरू असून नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले दत्ता आसने यांचा ह्या सर्व सोहळ्यासाठी तन मन धनानं सहभाग असतो. गेली 8 दिवस अखंड हरिनाम सप्ताह व पारायणनिमित्त विविध नामांकित महाराजांची कीर्तने या ठिकाणी आयोजित करण्यात आली. तर दररोज सायंकाळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्ता आसने यांचे राजकीय विरोधक असलेले युवा नेते सुजय विखे पाटील यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी श्री सप्तशृंगी भजनी मंडळाला वादनाचं साहित्य भेट म्हणून दिलं असता मंडळाच्या वतीनं त्यांना बोलावून यथोचित सन्मान करत वारकरी संप्रदायाचा फेटा त्यांना बांधून आभार मानण्यात आले. मात्र यावेळी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दत्ता आसने यांचं तोंड भरून कौतुक करत वारकरी संप्रदायातला एक प्रामाणिकपणे विरोध करणारा विरोधक मला लाभला याचा आनंद असल्याचं सांगत राजकारणात प्रामाणिकपणे विरोध करणारे विरोधक असणे गरजेचं असल्याचं सांगितलंय व मनाचा मोठेपणा करत अखंड हरिनाम सप्ताहाच्या व्यासपीठावर बोलावून जो सन्मान केला त्याबद्दल डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दत्ता आसने यांच्यासह उपस्थित वारकरी मंडळी व ग्रामस्थांचे आभार मानलेत.
तर दत्ता आसने यांनी देखील तोच धागा पकडत आम्ही तुमचे विरोधक जरी असलो तरी आम्ही थेट समोरासमोर आणि ते पण राजकीय विरोध करतो. पाठीत खंजीर खुपसणारे आम्ही नाही, मात्र तुमच्या चांगल्या भूमिकेच्या आड आम्ही कधी आलो नाही, असं सांगत तुम्ही परमार्थ व वारकरी संप्रदायाला जो राजाश्रय दिला तो खरोखर कौतुकास्पद असून अशीच यापुढील काळात देखील वारकरी संप्रदायाला साथ मिळावी असं म्हणत शिर्डीतील सध्या वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा समूळ नायनाट करण्यासाठी परमार्थ व वारकरी संप्रदायाचा प्रसार हाच उपाय असल्याचं दत्ता आसने यांनी सांगताच डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील टाळ्या वाजवून त्यांना समर्थन दिलंय. तर दत्ता आसने यांच्या भाषणावर डॉक्टर सुजय विखे पाटील खळखळून हसल्याचं देखील दिसून आल्यानं आगामी नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांना आपलेसे करून घेण्याची तयारी सुरू केली की काय अशी चर्चा सामान्य नागरिकांमध्ये सुरू झाली आहे.
हो नामस्मरण घडो संत समागम वाऊगाची भ्रम. आत्ताच ज्यांचं आगमन झालं आपल्या परिसरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, युवा शक्ती ही देशाची प्रेरणा आहे असं स्वामी विवेकानंद सांगायचे. कोण सांगायचं? युवा शक्ती ही देशाची प्रेरणा आहे हे स्वामी विवेकानंद सांगायचे. आणि त्याच पिढ्यान पिढ्या काही लोक अशी असतात महाराज, महाराष्ट्राच्या राजकारणात काही असे काही घराणे आहे की ज्यांचं पिढ्यान पिढ्या फक्त एकच ब्रीद होतं, समाजाचं कल्याण आणि समाजाची सेवा. त्यापैकी जसं पवार साहेबांचं घराणं आहे तसं आमच्या विखे साहेबांचं घराणं आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलरावजी विखे पाटलांपासून आदरणीय वंदनीय पद्मभूषण केंद्रीय दिवंगत केंद्रीय मंत्री बाळासाहेबजी विखे, आत्ता नामदार आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, त्यानंतर आमचे सुजयदादा विखे पाटील. त्यांच्या नावातच खूप काही जातं सांगून महाराज. उगाच ही लोक मोठी नसतात. विठ्ठल नामाचा छंद ज्यांना लागतो महाराज, त्याच्या जीवनात बाळकडू निर्माण होतो, ते म्हणजे आमचे बाळासाहेब विखे पाटील. विठ्ठल नामाचा छंद, त्याचं बाळकडू म्हणजे बाळासाहेब विखे पाटील. आणि विठ्ठल म्हणजे दुसरं कोण? ज्यांच्या नावातच राधा आणि कृष्ण आहे ते राधाकृष्ण विखे पाटील. ज्यांच्याकडे असे सुविचार आहे, सुसंस्कार आहे, ज्यांच्या आईच्या नावात शालीनता आहे, ज्यांच्याकडे शालीनता आहे महाराज, त्यांच्याच घरात सुसंस्कृत सुजयदादाने जन्माला येऊ शकतात, बाकी नाही येऊ शकत. असे सुजयदादा इथं आलेले आहे. पण मी आपल्या मंडळाला विनंती करतो, कोणत्याही गोष्टीला राज आश्रय गरजेचा असतो महाराज. राज आश्रयाशिवाय कोणती गोष्ट चालत, मग ते कोणतंही कार्य असो. आणि आजकाल लोक गुन्हेगारीकडे वळाले, पण गुन्हेगारीकडून भजनाकडे परावृत्त व्हावं म्हणून या सप्तशृंगी मंडळाला ज्यांनी भजनाचं साहित्य दिलं ते आमचे डॉक्टर सुजयदादा आहे. त्यांचा सत्कार करताना मला दत्ताभाऊंनी विचारलं, असं काय द्यावं? काय द्यावं? मी म्हटलं एकच द्या. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, बरोबर? बालपण संपलं नव्हतं, तरुणपण उमगलं नव्हतं, त्या वयात 16व्या वर्षी शास्त्राच्या माध्यमातून क्रांती केली ती ज्ञानोबाराय. त्यानंतर वयाच्या 16व्या वर्षी बालपण उमगलं नव्हतं, संपलं नव्हतं, तरुणपण उमगलं नव्हतं, त्याच वयात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. एकाने शास्त्राच्या माध्यमातून समाज घडवला आणि एकाने शस्त्राच्या माध्यमातून समाज रक्षिला. शास्त्र आणि शस्त्र जिथं एकत्र येतं महाराज, तिथं क्रांती घडती. म्हणून आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये युवा शक्ती म्हणून ज्यांच्याकडे प्रेरणा आपण पाहतो, सुजय दादांना, त्यांनी जर तुम्हाला भजनाचं साहित्य दिलं तर तुम्ही त्यांना वारकरी फेटा घालून सत्कार करा. म्हणून मी आपलं सर्वांचं प्रेरणास्थान त्यागी विरागी वितरागी यतिवेशधारी बाबांना विनंती करतो की त्यांनी सुजयदादांना वारकरी फेटा बांधून त्यांचा यथोचित सन्मान करावा. सर्वांनी टाळी वाजवावी. विठोबा रखुमाई,
विठोबा
चालू चालू द्या. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
हो हरी जय, टाळी टाळी हा.
जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 जय
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी
जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 जय
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, हो.
श्री सप्तशृंगी माता मंदिर वर्धापन दिनानिमित्त आयोजित असलेल्या या भव्य साईचरित्र पारायण व अखंड हरिनाम सप्त्याच्या या कीर्तनाला लाभलेले हरिभक्तपरायण दत्ता महाराज वैद्य, उपस्थित असलेले आपले सर्वांचे आधारस्थान काशिकानंदजी महाराज, आलेले सर्व वारकरी संप्रदायाचे सन्माननीय सदस्य, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आलेले सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, महाराजांना माहीत नसेल ज्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, आमचा दत्ता आसने, हे आणि आम्ही दोघं वेगळ्या वेगळ्या विचाराचे आहोत. आमचं आता थोडंफार जुळायला लागलं, पण वैचारिक मतभेद किंबहुना विचार आमचे नेहमी वेगळे राहिले, पण आम्ही कधीही एकामेकाचा द्वेष केला नाही. हे या शिर्डीचं वैशिष्ट्य आहे. कारण की समाजाला प्रत्येक व्यक्तीची आवश्यकता आहे. व्यक्ती फक्त चारित्र्यवान पाहिजे. आणि मी अभिमानाने सांगतो की जरी तो काही कालावधीमध्ये माझा विरोधक होता, तरी मी माझं भाग्य समजतो की असा विरोधक मला लाभला तर सत्तेचे आनंद असतो, नाही तर आनंद नाही. आणि आज देखील त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून मला या ठिकाणी निमंत्रित केलं. अनेक गोष्टी आपण या मधल्या कालावधीमध्ये शिर्डीसाठी केल्या.
आम्ही आत्ताच आज दिवसभर 6 अंगणवाड्यांचं भूमिपूजन केलं. शिर्डी साकुरी शिवला पण एक अंगणवाडी आता आपण सुरू केली. एक महिन्यामध्ये अंगणवाडी पूर्ण झाल्यानंतर, एक महिन्यामध्ये अंगणवाडी पूर्ण झाल्यानंतर जे बालवाडीचं शिक्षण इथं खाजगी शिक्षण संस्था 35,000 रुपये फी देऊन देतं, त्यापेक्षा चांगलं दर्जाचं शिक्षण विखे पाटील परिवार तुमच्या गरिबांच्या मुलांना या अंगणवाडीमध्ये देणार. कारण की जेव्हा या इमारतीची नीव मजबूत होईल, आपण पुढच्या 15 वर्षाचा शिर्डीचा विचार करतो आणि आज जेव्हा या अंगणवाडीच्या माध्यमातून या मुलांना इंग्रजी शिक्षण दिलं जाईल, ही नीव मजबूत झाल्यावर महाराज शिर्डी 15 वर्ष काय 50 वर्ष सुद्धा कोणी हलू शकणार नाही. हा आपला प्रयत्न आहे. मला विश्वास आहे की या सगळ्या प्रयत्नाला आमचे ग्रामस्थ आणि अतिशय मनमिळाव आणि आनंदात राहणारे लोक आमचे आहेत. कुठलाही वाद नाही, काही नाही. तर मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने दत्ता व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं सत्कारासाठी बोलवलं. आणि मी तुम्हाला विनंतीही करतो की माझं कधीही चुकत असेल तर माझं चुकलं तर मला विरोध करायला थांबायचं नाही, हे पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. ज्या गोष्टी कधी कधी माणूस सत्तेमध्ये असताना चुका करतो, कळत न कळत करतो, पण त्या चुका जर समाजहिताच्या नसतील तर त्यामध्ये माझं पूर्णपणे योग्य ते मार्गदर्शन तुम्ही ग्रामस्थ म्हणून केलं पाहिजे, तर आपण एकत्रितपणे या शिर्डीचा विकास करू शकू. आणि म्हणून आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांना भावी वाटचालीसाठी आपले आयुष्य आरोग्यदायी व्हावं अशा मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
दादा, गेल्या 8 वर्षापासून साईबाबा समाधी शताब्दी वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज यांच्या प्रेरणेने सुरू झाला आणि तो अखंडितपणे इथे चालू आहे. हे सगळं करीत असताना आज तुम्हाला ह्या व्यासपीठावर सत्काराला बोलावण्याचं एक वेगळं निमित्त असं होतं की असं मानलं जातं की कुठल्याही राजाश्रयाशिवाय कुठलीही गोष्ट चालत नाही, मग ती गुन्हेगारी असो, नाही तर अलीकडच्या काळात आपण बघितलेला व्यापार असो, नाहीतर कुठल्याही पद्धतीचं राजकीय हे असो, पण तुम्ही या सगळ्याला फाटा देऊन पारमार्थिक क्षेत्राला राजाश्रय देत आहेत. हे बघून आम्हाला आनंद वाटला आणि आम्ही विनंती केल्यानंतर तुम्ही त्या मंडळाला जवळजवळ 90-95 हजार रुपयाचं साहित्य दिलं. म्हणून आम्ही सगळ्यांनी विचार केला की आपल्या या व्यासपीठावर आपण दादांना बोलून त्यांचा सत्कार करू. त्या पत्रिकेत एक टीप आहे महत्वाची की आम्ही ह्या व्यासपीठावर कुणालाही माईक देत नाही, कारण हे धार्मिक व्यासपीठ आहे आणि इथं राजकीय आपण कुणालाही बोलून देत नाही. पण आज आम्ही त्या गोष्टीला फाटा देऊन तुम्हाला इथं एवढ्यासाठी बोलवलं की आपण असाच या परमार्थाला राजाश्रय देत राहावा आणि परमार्थ उत्तरोत्तर वाढत राहावा. कारण आज आपल्या शिर्डीची जी परिस्थिती आहे तिला परमार्थाशिवाय कोणीही वाचवू शकत नाही, संस्काराशिवाय कोणीही वाचवू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्यासारख्यांच्या राजाश्रयाची गरज आहे. राहिला विषय राजकीय मतभेदाचा, मी राजकीय मतभेद आपल्या संगत असले तरी जे काय असेल ते सगळं समोरासमोर असतं. मी कधीही पाठीत वार करणाऱ्यातला माणूस नाही. मी दादांना समोर भेटून सांगतो, दादा मी तुमचं काम करणार नाही, पण तुम्ही ज्या वेळेस कुठलीही चांगली गोष्ट करत असतात त्यावेळेस मी तुम्हाला कुठे आडवाही येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे आणि आमच्या भागातून तुम्हाला हे प्रेम असंच कायम मिळत राहील. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, पण आपल्याला गावाचा एकोपा टिकवायचा आहे, गाव टिकवायचं आहे, त्यासाठी आम्ही कायमच तुमच्या सोबत राहू. धन्यवाद. तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सर्वांनी एकदा हात वर करा. आधी बस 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 बस, उठा पटकन. एवढा परमार्थिक कार्य असताना हात वर करून एकदा सगळ्यांनी काय म्हणायचं आहे? विठ्ठल.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.